नमस्कार, सहाच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आंध्रप्रदेशात हिराखंड एक्सप्रेसचे सात डबे घसरून झालेल्या अपघातात एकोणचाळीस जण ठार, शंभरहून अधिक जखमी. विमुद्रीकरणामुळे कररचनेतील बदल आणि व्याजदरातील कपात यामुळे अविरत वेगवान आर्थिक विकासाचा मार्ग निर्माण होईल, वित्त मंत्रालय. महापालिका निवडणुकीसाठी सेना भाजपा युतीबद्दल नेमका प्रस्ताव आला नसल्याचं उध्दव ठाकरे यांच्याकडून स्पष्ट. मनाला स्पर्शून जाणारी सदाबहार गीतं लिहिणारे ख्यातनाम गीतकार नक्श ल्यालपूरी यांचं मुंबईत वृद्धापकाळानं निधन. भारताच्या सायना नेहवालनं पटकावलं मलेशियन मास्टर्स ग्रांप्री स्पर्धेचं अजिंक्यपद. आणि कोलकाता एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडचं भारतासमोर विजयासाठी तीनशे बावीस धावांचं आव्हान. पाहूया सविस्तर वृत्त. जगदलपूरहून भुवनेश्वरला जाणाऱ्या हिराखंड एक्सप्रेसचे सात डबे रुळावरून घसरून झालेल्या अपघातात एकोणचाळीस जण ठार तर शंभरहून अधिक जण जखमी झाले आहेत. अपघाताचं गंभीर स्वरूप पाहता मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेशातल्या विजयनगरम जिल्ह्यात काल रात्री अकराच्या सुमाराला ही घटना घडली. हिराखंड एक्सप्रेसचे इंजिनसह सात डबे कुनेरू स्टेशनजवळ रुळावरून घसरले. जखमींवर रायगड आणि विजयनगरम इथल्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. एनडीआरएफचे जवान मदत कार्यात सहभागी झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मृतांप्रती तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी अपघात स्थळाला भेट देऊन बचाव कार्याचा आढावा घेतला. अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले असून रेल्वे सुरक्षा आयुक्त यांची चौकशी करून आपला अहवाल सादर करतील. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू तसंच आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी मृतांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत जाहीर केली आहे. रेल्वे रुळांना तडे गेल्यामुळे ही घटना घडली असावी अशी शक्यता रेल्वे मंत्रालयानं व्यक्त केली आहे. मात्र माओवाद्यांनी घातपात केल्याची शक्यता ओदिशा पोलिसांनी फेटाळून लावली आहे. विमुद्रीकरणामुळे कररचनेचा पाया अधिक विस्तृत होईल आणि व्याजदरात कपातही होईल. यामुळे अविरत वेगवान आर्थिक विकासाचा मार्ग निर्माण होईल असं वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. संसदीय लोकलेखा समितीला सादर केलेल्या लेखी उत्तरात ही माहिती देण्यात आली आहे. हजार आणि पाचशेच्या नोटा चलनातून बाद केल्यामुळे दडवून ठेवलेली तसंच वापरात नसलेली रोख रक्कम व्यवहारात आली असून त्याचा उपयोग उत्पादक कामांसाठी होऊ शकेल असं या लेखी उत्तरात म्हटलं आहे. विमुद्रीकरणानंतर बँकिंग प्रणालीत आलेल्या रोख रकमेवर लक्ष ठेवणं सोपं झालं असून यामुळे कर चुकवेगिरी अधिक कठीण झाली असल्याचंही स्पष्ट करण्यात आलं आहे. बँकांकडे उपलब्ध असलेल्या निधीत झालेली वाढ, व्याजदरातील कपात यामुळे कर्ज पुरवठ्यात वाढ होईल तसंच उत्पादक आर्थिक व्यवहारात अधिक गुंतवणूक होईल आणि त्यामुळे विकासाला चालना मिळेल असंही या अहवालात म्हटलं आहे.
एकवीस ते तीस डिसेंबर या काळात झालेल्या सर्व संशयास्पद आर्थिक व्यवहारांचे विश्लेषण करण्यास सरकारनं सुरुवात केली आहे. यामध्ये नव्या खात्यांमध्ये जमा झालेली रक्कम आणि कर्ज परतफेड तसंच ई वॉलेटद्वारे झालेल्या व्यवहारांचाही समावेश आहे. विमुद्रीकरणानंतरच्या पन्नास दिवसांमध्ये मुदत ठेव खात्यांमध्ये झालेली गुंतवणूक याचाही अधिकारी अभ्यास करत आहेत. अखेरच्या दहा दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर व्यवहारांवर खात्यानं लक्ष केंद्रित केलं आहे. असे व्यवहार करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शोधून काढण्यासाठी प्राप्तिकर विभाग सर्व मार्ग आणि स्रोतांचा वापर करत आहे. तामिळनाडूमध्ये आज ठिकठिकाणी जलीकट्टू या पारंपरिक साहसी खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. पदुकोट्टा इथं या खेळादरम्यान बैलानं तुडवल्यामुळे दोघा जणांचा मृत्यू झाला तर अठ्ठावीस जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. राज्य सरकारनं या खेळावरची तात्पुरती बंदी उठवणारा अध्यादेश काल जारी केला होता. परंतु बंदी कायमस्वरूपी उठवली जावी या मागणीसाठी मदुराई इथं जलीकट्टू समर्थकांनी आंदोलन केल्यानं राज्य सरकारनं आयोजित केलेला इथला खेळ रद्द करावा लागला. या आंदोलनादरम्यान एका व्यक्तीचा मृत्यू झाला. महापालिका निवडणुकीत सेना भाजपा युतीबद्दल थेट भाष्य करणं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी टाळलं. युतीचा नेमका प्रस्ताव माझ्याकडे अद्याप आलेला नसून असा प्रस्ताव आल्यावरच चर्चा केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज ठाकरे यांनी मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत अनेक घोषणा केल्या. मुंबईपाठोपाठ ठाणे आणि उल्हासनगरमध्ये पाचशे फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून वगळण्यात येईल असं त्यांनी जाहीर केलं. सातशे फुटापर्यंतच्या घरांना करात सवलत देण्यात येईल असंही ठाकरे म्हणाले. ठाणेकरांची पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी मध्य वैतरणा जलाशयाच्या धर्तीवर नवीन धरण बांधण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. ठाण्यात तीस एकर जागेवर सुसज्ज सेंट्रल पार्क उभारण्यात येईल असं सांगून घनकचरा करातून व्यापाऱ्यांना मुक्त करण्यात येईल असं आश्वासनही उद्धव ठाकरे यांनी दिलं. मुंबई शालेय विद्यार्थ्यांना बेस्टमधून मोफत प्रवास करता येईल असंही ठाकरे यावेळी म्हणाले. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर घातपातासाठी दहशतवाद्यांकडून पाळीव प्राण्यांचा वापर करण्याची शक्यता असल्यानं लोकांनी सावध राहावं असा इशारा महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं दिला आहे. कपड्यात लपडलेल्या प्राण्यांबाबत अतिशय सावधगिरी बाळगावी आणि काही संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ माहिती द्यावी असं आवाहन एका निवेदनात करण्यात आलं आहे. प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाच्या दिनी अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्यानं ही ठिकाणं असामाजिक तत्वांकडून लक्ष्य बनू शकतात असंही एटीएसनं स्पष्ट केलं आहे. धुळे जिल्ह्यातील बोरबीर गावचा रहिवासी असलेला लष्करी जवान चंदू चव्हाण याची काल पाकिस्ताननं मुक्तता केली. एकोणतीस सप्टेंबरला चंदू चव्हाण चुकून भारताची सीमा ओलांडून पाकिस्तानात गेला होता. त्याला भारतात परत आणण्याचे प्रयत्न सातत्याने केले जात होते. चव्हाण भारतात परत यावा यासाठी प्रयत्न करणारे संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी आज त्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. डॉक्टर भामरे यांनी यावेळी सरकारच्या प्रयत्नांबाबत माहिती दिली.
चव्हाण कुटुंबियांनी केंद्र सरकार, डॉक्टर भामरे आणि भारतीय लष्कराला धन्यवाद दिले आहेत. उत्तर प्रदेशात आज समाजवादी पार्टी आणि काँग्रेसच्या युतीची घोषणा करण्यात आली. समाजवादी पार्टी दोनशे अठ्ठ्याण्णव जागा लढवणार असून काँग्रेसच्या वाट्याला एकशे पाच जागा आल्या आहेत. सपानं विधानसभा निवडणुकीसाठी घोषणापत्रही आज जारी केलं. भाजपानंही जाहीरनामा घोषित करत एकशे पंचावन्न उमेदवारांची दुसरी यादी प्रसिद्ध केली. पंजाब विधानसभा निवडणुकीसाठी आज भाजपानं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. गोवा आणि पंजाब विधानसभा निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याचा कालचा शेवटचा दिवस होता. चार फेब्रुवारी रोजी गोव्यातल्या चाळीस जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत आता दोनशे पन्नास उमेदवार रिंगणात आहेत. यापैकी एकशे एकतीस उमेदवार दक्षिण गोव्यातले तर एकशे एकोणीस उमेदवार उत्तर गोव्यात असल्याचं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे उपलब्ध असलेल्या माहितीत स्पष्ट झालं आहे. भाजपानं छत्तीस जागांवर उमेदवार उभे केले असून दोन मतदारसंघात अपक्षांना पाठिंबा दिला आहे. काँग्रेस सदतीस जागा लढवत आहे तर राष्ट्रवादीनं सोळा जागांवर आणि मगोपा, गोवा सुरक्षा मंच आणि शिवसेना आघाडी सव्वीस जागा लढवत आहे. आपचे सर्वाधिक एकोणचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. दक्षिण गोव्यातल्या वेली मतदारसंघात सर्वाधिक म्हणजे बारा उमेदवार रिंगणात आहेत. पंजाबमध्ये एकशे सतरा जागांसाठी आता एक हजार एकशे सेहेचाळीस उमेदवार रिंगणात आहेत. अर्ज मागे घेण्याच्या कालच्या शेवटच्या दिवसापर्यंत एकशे चौदा उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले होते. लुधियाना मतदारसंघात तब्बल एकशे सेहेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. अमृतसर लोकसभा पोटनिवडणुकीसाठी आता नऊ उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. लिंगायत धर्म म्हणून स्वतंत्र मान्यता मिळावी, महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा नांदेड इथं उभारण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी आज नांदेडमध्ये लिंगायत समाजाचा महामोर्चा काढण्यात आला होता. डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. बाराव्या शतकात ज्यांनी लोकशाही निर्माण केली, जातीविरहित समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्या बसवेश्वराचा पुतळा उभारावा ही एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. नवामोंढा भागातून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कुक्कुटपालन हा आता शेतकऱ्यांसाठी निव्वळ एक जोडधंदा न राहता मुख्य व्यवसाय बनू शकतो हे नाशिक इथं भरलेल्या पोल्ट्री एक्स्पो या प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर नव्यानं समजतं. देशात कुक्कुटपालनाला मोठा वाव आहे. अंडी आणि मांसाला भरपूर मागणी आहे. या दृष्टीने या प्रदर्शनात कुक्कुटपालनाबाबत सर्व प्रकारचं मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात आलं आहे. अंड्यांबाबतचे विविध धर्मातले गैरसमज दूर करण्यासाठी विशेष प्रयत्नही केले जात आहेत. संगणकीकृत उद्योग उभारण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी पुढे यावं यासाठी इंडियन ओव्हरसीज बँकेनं अर्थसहाय्याबाबतची माहिती या प्रदर्शनामध्ये देऊ केली आहे. वाढत्या स्त्रीभ्रूण हत्येमुळे बीड जिल्ह्याचं नाव राज्यातच नव्हे तर देशभरात बदनाम झालं होतं. बीड जिल्ह्याची ओळख पुसली जावी आणि सर्वांकडूनच मुलीच्या जन्माचं स्वागत व्हावं यासाठी नाभिक समाजातल्या एका तरुणानं पुढाकार घेऊन एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे.
बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातलं कुंभेफळ हे गाव. इथल्या बीड परळी मार्गावर अशोक पवार यांचं केश कर्तनालय आहे. या दुकानाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं मुलीच्या जन्मानंतर तिच्या वडिलांची दाढी आणि केस सहा महिने मोफत कापले जातात आणि मुलीचं जावळही विनाशुल्क केलं जातं. स्त्री भ्रूणहत्या रोखण्यासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात, मात्र छुप्या पद्धतीनं स्त्री भ्रूणहत्या होतातच. हे कुठेतरी थांबावं म्हणून अशोक पवार यांनी हा अनोखा उपक्रम सुरू केला आहे.
मुलीच्या जन्माचं स्वागत करण्यासाठी मुलीच्या वडिलाची सहा महिने दाढी आणि कटिंग मोफत करण्याचा संकल्प केला नवीन वर्षानिमित्त. जिल्ह्यातल्या लोकांना म्हणण्यापेक्षा माझ्या नाभिक समाज बांधवांना सांगतो की प्रत्येकानं या प्रकारचा जर उपक्रम राबवला तर स्त्री भ्रूण हत्या कम-, कमी प्रमाणात होतील.
ये बहुत ही सराहनीय बात है. बेटी बचाओ बेटी पढ़ाओ प्रोग्राम में जो प्रशासन द्वारा जो कार्यक्रम किए जा रहे हैं उसमें पब्लिक पार्टिसिपेशन बढ़ रहा है और इससे बीड जिले की सेक्स रेशो बढ़ने की नई उम्मीद जग गई है.
बेटी बचाओ बेटी पढाओ आणि स्वागत लेकीचं असा उपक्रम पहिल्यांदाच गावात आणि जिल्ह्यात अनोख्या पद्धतीनं राबवला जात असल्यानं पवार यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. पवार यांच्या या कार्यामुळे येत्या काळात स्त्री भ्रूणहत्या बंद होतील आणि मुलींचा जन्मदर वाढेल हीच अपेक्षा.
राष्ट्रनिर्माणात नागरिकांची भूमिका या विषयावर आज ठाण्यात व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. डॉक्टर चिन्मय पंड्या आणि हिवरे बाजारचे माजी सरपंच पोपटराव पवार यांनी आपले विचार यावेळी व्यक्त केले. स्वार्थी विचारांच्या पलीकडे जाऊन आणि इतरांना सामावून घेण्याच्या वृत्तीचा अंगीकार केला तर देशहिताच्या कार्यात प्रत्येकाचा हातभार लागेल असं मत या दोघांनी यावेळी व्यक्त केलं. गायत्री परिवाराचे अनेक मान्यवर तसंच माहिती अधिकारी कार्यकर्ते अनिल गलगलीही यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन मिळावं या उद्देशानं बीड जिल्ह्यातल्या गेवराई इथले कृषी सहाय्यक सुखदेव जमधडे यांनी शेतकऱ्यांसाठी फार्मबुक नावाचं एक ॲप तयार केलं आहे. या ॲपमुळे शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळत आहे, तसंच त्यांना आपले अनुभव आणि शेतीविषयक प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठ मिळालं आहे असं मत जमधडे यांनी व्यक्त केलं. या ॲपच्या सहाय्यानं शेतकरी कृषीविषयक माहितीची देवाणघेवाण करत असून आठ हजारांहून अधिक शेतकरी या ॲपचा वापर करत आहेत. शेती हंगामापासून ते हवामानापर्यंत शेतीविषयक प्रत्येक माहिती या ॲपच्या सहाय्यानं शेतकऱ्यांना सहज उपलब्ध होत असल्यामुळे या ॲपला चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रजासत्ताक दिनी नवी दिल्लीतल्या राजपथावर होणाऱ्या पथसंचलनात यंदा महाराष्ट्राच्या वतीनं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या व्यक्तिमत्वावर आधारित चित्ररथ सहभागी होणार आहेत. लोकमान्य टिळकाच्या एकशे साठाव्या जयंतीनिमित्त या चित्ररथाच्या माध्यमातून देशवासियांबरोबर टिळकांचे बहुआयामी व्यक्तिमत्व आणि स्वातंत्र्य चळवळीतील त्यांचं योगदान मांडण्यात येणार आहे. प्रसिद्ध कला दिग्दर्शक चंद्रशेखर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा चित्ररथ उभारण्यात आला आहे. चित्ररथाच्या प्रारंभी अग्रलेख लिहित असलेला लोकमान्यांचा पंधरा फूट उंचीचा पुतळा आहे. या चित्ररथावर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही लोकमान्यांची उद्घोषणाही आपल्याला ऐकायला मिळणार आहे.
कोणताही पंथ मार्ग या चित्रकलेतल्या निरर्थक भिंती आहे. चित्र हीच ऊर्जा समजून तिचा पाठपुरावा करून चित्रकला विकसित करावी असं मत ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी द फडणीस यांनी आज व्यक्त केलं. कोल्हापूरमध्ये रंगबहार महोत्सवात त्यांना जीवन गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. जगभरातून पुरस्कार मिळाले असले तरी जिथे आपण घडलो, चित्रकलेला प्रारंभ केला त्या कोल्हापूरमध्ये जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याचा आनंद वेगळा आहे असंही ते म्हणाले. यावेळी ज्येष्ठ चित्रकार श्यामकांत जाधव प्रतिष्ठानतर्फे युवा चित्रकार शिल्पकार संजीव सकपाळ यांना चंद्राश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कोल्हापूरच्या आर्ट स्कूलला जागतिक दर्जा प्राप्त करून देणारे कलातपस्वी आबालाल रेहमान, चित्रमहर्षी बाबूराव पेंटर आणि जागतिक कीर्तीचे चित्रकार विश्वनाथ नागेशकर या कलावंतांना रंगसुरांच्या मैफिलीच्या माध्यमातून मानाचा मुजरा करण्यासाठी रंगबहार महोत्सव साजरा केला जातो. काळा पैसा आणि भ्रष्टाचाराविरोधातल्या पंतप्रधानांच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी तसंच रोकडरहित व्यवहाराला चालना देण्यासाठी खारघरमध्ये आज राज्यस्तरीय खारघर मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. अभिनेत्री सुधा चंद्रन यांच्या हस्ते सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन झालं. Run to promote cashless transaction हे या मॅरेथॉनचं घोषवाक्य होतं. राज्यस्तरीय आणि रायगड जिल्हास्तरीय तसंच कॉर्पोरेट ग्रुप आणि खारघर दौड अशा प्रकारचं या मॅरेथॉनचं आयोजन होतं. यावेळी स्पर्धकांनी कॅशलेस ट्रान्झॅक्शन, बेटी बचाव, गड स्वच्छता आणि संवर्धन, परिसर स्वच्छता, झाडे लावा असे विविध फलक हातात घेऊन या स्पर्धेत भाग घेतला होता. मुंबईतल्या वडाळा प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं आज इंधन बचत आणि रस्ते सुरक्षिततेबाबत जनजागृती करण्यासाठी बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये एकशे पन्नास बाईकस्वारांनी भाग घेतला होता. दोन अपंगही या रॅलीत सहभागी झाले होते. मान्यवरांच्या हस्ते झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात झाली. वडाळा ते भांडूप या मार्गाने रॅली काढण्यात आली. हेल्मेट वापरणं, इंधन बचत, प्रदूषण कमी करणं याबाबतीत जनतेत जनजागृती व्हावी यासाठी मुंबई वडाळा प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे वर्षभर विविध ठिकाणी असं अभियान आयोजित करण्यात येत आहे. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी आणि मराठवाडा मुक्तीसंग्रामचे प्रणेते स्वामी रामानंद तीर्थ यांची आज पुण्यतिथी. त्यानिमित्तानं आज मुंबईत विधानभवन परिसरातील त्यांच्या पुतळ्याला विधानमंडळ सचिवालयातले प्रधान सचिव डॉक्टर अनंत कळसे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विधानमंडळ सचिवालयाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी याप्रसंगी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली.
पॅसिफिक महासागरातल्या सोलोमन बेटांना आज सकाळी भूकंपाचा जोरदार धक्का बसला. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता आठ अशी नोंदवली गेली असून त्यामुळे नजीकच्या बेटांवर सुनामी लाटा येण्याची शक्यता पॅसिफिक सुनामी इशारा केंद्रानं व्यक्त केली आहे. सोलोमन बेटांमधल्या पापुआ न्यू गिनी बेटावरील अरावा हे या भूकंपाचं केंद्रबिंदू असून अद्याप जीवितहानीबाबत कळू शकलं नाही. पॅसिफिक महासागरातल्या भौगोलिकदृष्ट्या जागृत रिंग ऑफ फायर या भागात ही सोलोमन बेटं स्थित आहेत. ख्यातनाम उर्दू कवी आणि गीतकार नक्श ल्यालपुरी यांचं आज पहाटे मुंबईत राहत्या घरी वार्धक्यानं निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. ओशिवरा इथल्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी अंत्यसंस्कार होत आहेत. नक्श ल्यालपुरी यांचा जन्म आता पाकिस्तान स्थित असलेल्या पंजाब प्रांतात झाला. एकोणीसशे बावन्न साली जग्गू या हिंदी चित्रपटासाठी पहिली संधी त्यांना मिळाली. त्यानंतर घरौंदा, तुम्हारे लिए, आहिस्ता आहिस्ता, यात्रा, वही बात, दिल की राह यासारख्या चित्रपटांसाठी त्यांनी सदाबहार गीतं लिहिली. त्यांनी लिहिलेलं दो दीवाने शहर में, तुम्हें हो ना हो, तुम्हें देखती हूँ तो लगता है ऐसे, रस्मे उल्फत को निभाए तो निभाए कैसे यासारखी गीतं आजही लोकप्रिय आहेत.
दर्द ही ये हसी दर्द ही, दो दिलों का है सहारा, दो दिलों का है सहारा.
मगर फिर भी इस बात का तो यकीन है, मुझे प्यार तुमसे नहीं है, नहीं है मुझे प्यार तुमसे नहीं है, नहीं है तुम्हें हो ना हो मुझको तो इतना यकीन है.
दो दीवाने शहर में, रात में या दोपहर में, आबदाना ढूंढते हैं एक आशियाना, ढूंढते हैं दो दीवाने.
उर्दू कविता नक्श लालपूर यांच्या श्वासाश्वासात भिनली होती. वयोपरत्वे एका डोळ्याने नीट दिसत नसतानाही अखेरपर्यंत कविता वाचनाचा ध्यास त्यांनी जोपासला होता. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत आज जागतिक अग्रमानांकित अँडी मरेचा धक्कादायक पराभव झाला. जर्मनीच्या मिश्का इव्रेवनं मरेचा सात पाच, पाच सात, सहा दोन, सहा चार असा पराभव केला. पाच सेटपर्यंत रंगलेल्या सामन्यात रॉजर फेडररनं काय निशिकोरीवर मात केली. फेडररनं हा सामना सहा सात, सहा चार, सहा एक, चार सहा आणि सहा तीन असा जिंकला. भारताची सानिया मिर्झा आणि बार्बोरा स्ट्रायकोवा यांनाही महिला दुहेरीच्या तिसऱ्या फेरीत पराभवाला सामोरं जावं लागलं. जपानच्या एरी होजुमी आणि मियू काटो या जोडीनं सानिया बार्बोराचा तीन सहा, सहा दोन, दोन सहा असा पराभव केला. भारताचा लिएंडर पेस आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं मिश्र दुहेरीची दुसरी फेरी गाठली आहे. सानिया मिर्झा आणि रोहन बोपन्नानं आपापल्या साथीदारासह मिश्र दुहेरीची दुसरी फेरी याआधीच गाठली आहे. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिनं Malaysian masters Grand Prix badminton स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलंय. आज झालेल्या अंतिम सामन्यात तिनं थायलंडच्या पोर्णपवी चोचुवांग हिचा बावीस वीस, बावीस वीस असा सरळ गेममध्ये पराभव करून दोन हजार सतरामधलं पहिलं अजिंक्यपद पटकावलं. सायनाचं कारकिर्दीतलं हे तेविसावं अजिंक्यपद आहे.
क्रिकेट. कोलकाता इथं भारत इंग्लंड दरम्यान सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडनं भारतासमोर विजयासाठी तीनशे बावीस धावांचं आव्हान ठेवलं आहे. या आव्हानाचा पाठलाग करताना भारताच्या डावाची सुरुवात काहीशी अडखळत झाली. अजिंक्य रहाणे केवळ एक धाव करू शकला तर के एल राहुल अकरा धावांवर बाद झाला. विराट कोहलीनं पंचावन्न धावा फटकावल्या. प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडनं पन्नास षटकात आठ बाद तीनशे एकवीस धावा केल्या. पासष्ट धावा करणारा रॉय, छप्पन धावा करणारा बेअरस्टो तसंच त्रेचाळीस धावा करणारा इऑन मॉर्गनमुळे इंग्लंडला धावसंख्येला आकार आला. बेन स्टोक्स सत्तावन्न धावांवर नाबाद राहिला. भारतातर्फे हार्दिक पंड्यानं तीन गडी बाद केले तर रवींद्र जडेजानं दोन आणि बुमरानं एक गडी बाद केला. एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेत याआधीचे दोन सामने जिंकून भारतानं मालिका खिशात घातली आहे. मात्र आजचा सामना जिंकून भारत इंग्लंडला व्हाईट वॉश देतो का याकडेच क्रिकेट शौकीनांचं लक्ष लागलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा एकवीस षटकात भारताच्या तीन गडी बाद एकशे बारा धावा झाल्या आहेत. उत्तर भारतात अद्यापही तीव्र थंडीची लाट आहे. काश्मीर खोऱ्यात पुन्हा एकदा हिमवृष्टी झाल्यानं श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग आता बंद झाला आहे. श्रीनगरमध्ये शून्य पूर्णांक आठ सेंटीमीटर हिमवृष्टीची नोंद झाली आहे. राज्यात मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानाच्या सरासरीत वाढ झाली आहे. कोकणात काही भागात तापमानात वाढ झाली आहे. आज मुंबईत सरासरी बत्तीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात राज्यातल्या बहुतांश भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान अठरा, नागपूर बत्तीस चौदा, पुणे एकतीस तेरा, औरंगाबाद बत्तीस पंधरा, नाशिक बत्तीस तेरा, कोल्हापूर एकतीस सतरा, रत्नागिरी छत्तीस एकवीस, सोलापूर पस्तीस पंधरा आणि अमरावती कमाल तीस तर किमान पंधरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आंध्रप्रदेशात हिराखंड एक्सप्रेसचे सात डबे घसरून झालेल्या अपघातात एकोणचाळीस जण ठार, शंभरहून अधिक जखमी. विमुद्रीकरणामुळे कररचनेतील बदल आणि व्याजदरातील कपात यामुळे अविरत वेगवान आर्थिक विकासाचा मार्ग निर्माण होईल, वित्त मंत्रालय. महापालिका निवडणुकीसाठी सेना भाजपा युतीबद्दल नेमका प्रस्ताव आला नसल्याचं उद्धव ठाकरे यांच्याकडून स्पष्ट. मनाला स्पर्शून जाणारी सदाबहार गीतं लिहिणारे ख्यातनाम गीतकार नक्श ल्यालपूरी यांचं मुंबईत वृद्धापकाळानं निधन. भारताच्या सायना नेहवालनं पटकावलं मलेशियन मास्टर्स ग्रांप्री स्पर्धेचं अजिंक्यपद.
आणि कोलकाता एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडचं भारतासमोर विजयासाठी तीनशे बावीस धावांचं कडवं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. देशभरात न्यायप्रविष्ट खटल्यांची संख्या सुमारे तीन कोटी असून हे सर्व खटले न्यायाच्या प्रतीक्षेत असल्याचा अहवाल सर्वोच्च न्यायालयानं नुकताच प्रसिद्ध केला आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक खटले प्रलंबित असलेल्या राज्यांच्या यादीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. एकूणच देशभरातल्या न्यायालयातील न्यायदान जलदगतीनं होण्यास येणाऱ्या अडचणी आणि सद्यस्थितीवर अधिक प्रकाश टाकण्यासाठी सेवानिवृत्त न्यायमूर्ती रवींद्र दवे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.